सगळ्यांना माझं पहिलं म्हणणं आहे की सरकारी योजना राबवायला का तुम्ही लागत नाही, सरकारी कर्मचारी आहे, थोडी तुम्ही मदत केल्यामुळे योजना शेवटच्या माणसापर्यंत पोहोचते. अमोल बालवडकरने आता ट्रॅफिकच्या दृष्टीने 20 ट्रॅफिक वॉर्डन अपॉइंट केले, त्याचा दरमहा जो काही 20,000 पगार असेल तो तो बेअर करतोय. सगळी यंत्रणा लागली तर रोज 8-8.5 लाखची स्टेज येईल की पूर्ण एरियामध्ये कचरा बिलकुल नाही.
पालिका आणि पुनावाला यांच्या वतीनं आता ही स्वच्छता मोहीम राबवली जाते. हल्ली अशा मोहिमी लोकप्रतिनिधी राबवताना फार कमी दिसत आहेत. कसं वाटतं तुम्हाला हे चित्र पाहून?
लोकप्रतिनिधींना मग ते माझ्या पार्टीचे म्हणजे भारतीय जनता पार्टीचे असोत किंवा अन्य पक्षाचे असो, सगळ्यांना माझं पहिलं म्हणणं आहे की सरकारी योजना राबवायला का तुम्ही लागत नाही, सरकारी कर्मचारी आहे, थोडी तुम्ही मदत केल्यामुळे योजना शेवटच्या माणसापर्यंत पोहोचते. पण तुम्ही राजकारणामध्ये आल्यानंतर राजकारणातून पैसे जनरेट करा असं नाही, पण तुमची काहीतरी तर आर्थिक स्थिती आहे, त्यातला काही भाग स्वतःच्या खिशातूनही खर्च केला पाहिजे. अमोल बालवडकरने आता ट्रॅफिकच्या दृष्टीने 20 ट्रॅफिक वॉर्डन अपॉइंट केले, त्याचा दरमहा जो काही 20,000 पगार असेल तो तो बेअर करतोय. आता स्वच्छता वॉर्डन अपॉइंट केले, त्याचा दरमहा 20 प्रमाणे 10 वॉर्डनचा 2 लाख खर्च तो करतो आहे. असा वेगवेगळ्या राजकीय कार्यकर्त्यांनी प्रशासनात आता असं काही म्हटलं की लगेच टीका काय होते, प्रशासनाकडे पैसे नाहीत का? नाही आहे तसं कोण म्हणत आहे, पण त्याच्या काही मर्यादा आहेत ना. ज्या प्रकारे शहरं वाढत गेली त्या मानाने टॅक्सेस कलेक्ट होत नाहीत, ते टॅक्सेस कलेक्शन आणि एक्सपेंडिचरची मळे बसत नाही, मग चार गोष्टी राहणार. मग प्रशासनाकडून पहिला पैसा काढून कामं करून घेताना जिथे कमी पडेल, म्हणजे अगदी एखादा हॉल बांधायचा आहे, प्रशासनाने त्याच्यावर एक 20 लाख रुपये खर्च करायला ठरवला आणि एक 2 लाखाचं काम राहिलं, त्याची पुन्हा परवानगी घेण्यामध्ये वर्ष घालवण्यापेक्षा 2 लाखाचा खर्च तुम्ही करा. तसं अमोल बालवडकरने 10 स्वच्छता व्हॉलेंटियर्स किंवा 10 स्वच्छता वॉर्डन अपॉइंट केले आहेत. अदर पुनावालाही आहे, आणखीन एक ग्रुप आहे, असे सगळे मिळून जर भिडले आणि भारतीय जनता पार्टीचं या भागामध्ये काम ज्या प्रकारचं आहे त्यात सगळे आमचे नेते उतरले तर आत्ता जसं मला प्रातिनिधिक हा जो पंधरवडा आहे त्यात कचरा काढायला सांगितला तर मला शोधावाच लागला कचरा, म्हणजे मी येण्यापूर्वी काढला गेला असेल, पण सगळी यंत्रणा लागली तर रोज 8-8.5 लाखची स्टेज येईल की पूर्ण एरियामध्ये कचरा बिलकुल नाही.
दादा, अमोल बालवडकरांनी तुम्हाला एक पद मागितलंय आज इथे सगळ्यांच्या समक्ष.
साधारणतः आमची पार्टी अध्यक्ष ओरिएंटेड असल्यामुळे अध्यक्ष धीरज घाटेला मी सांगतो चांगली कल्पना आहे, आणि मग त्यांनी त्याला शहराचा प्रमुख करून विधानसभेचा प्रमुख, मंडळाचे प्रमुख, बूथचे प्रमुख आहे, सॉरी प्रभागांचे प्रमुख, 41 प्रभाग आहेत, इथपर्यंत ही रचना लावता येईल. हेमंत रासनेने पण निवडून आल्यापासून कसब्यामध्ये स्वच्छ कसबा म्हणून जोरात सुरू केलेला आहे, तर अशी सगळी सांगड घालता येईल. मी आजच धीरज घाटेशी बोलतो की त्यांना काही ना काही जबाबदारी द्यायची राहिली आहे, कारण कार्यकारिणी अजून पूर्ण घोषित झाली नाही, राज्याची कार्यकारिणी पण पेंडिंग आहे, ती होईल.
शहराची कार्यकारिणी सुद्धा घोषित झाली आहे, परंतु 1/4च झाली आहे. वेगवेगळ्या गोष्टींशी ते कनेक्ट असतं. म्हणजे राज्याचा जनता युवाचा अध्यक्ष घोषित झाला की मग शहराचा घोषित करणं सोपं पडतं. जनता युवाचा केला आहे आम्ही, पण अनुसूचित जातीचा अध्यक्ष घोषित व्हायचा आहे. तसेच 4 सरचिटणीस घोषित झाल्यात, अजून 4 घोषित करावे लागतील, कारण आमचं शहर मोठं आहे म्हणून आम्ही प्रदेशाकडे केंद्राकडे मागणी करतो की आम्हाला 8 सरचिटणीस, तर अशी काहीतरी जबाबदारी येईलच, पण त्या जबाबदारीच्या कंसामध्ये असं लिहिता येईल की बाबा प्रत्येक पदाधिकाऱ्याला एक काम अलॉट करतो, हे काम तुम्ही करा.